पुस्तक आपले भविष्य भारतीय संविधान, लेखक सुभाष वारे. प्रकरण 3, स्वातंत्र्यपूर्व काळातील राजकीय सामाजिक चळवळी आणि भारतीय संविधान. भारतीय संविधान जरी संविधान सभेत प्रदीर्घ चर्चेअंती तयार झाले असले तरी या संविधानाची पायाभरणी ही स्वातंत्र्यपूर्व काळात झालेल्या राजकीय आणि सामाजिक चळवळीत झालेली आपल्याला दिसते. संविधानात कलम 17 हे अस्पृश्यता नष्ट करण्याबद्दलचे कलम आहे. आपण हे निश्चितपणे म्हणू शकतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह करत होते आणि जनावरे जे पाणी पिऊ शकतात ते पाणी हाडामासाची असलेली अस्पृश्य माणसे का पिऊ शकत नाहीत असा सवाल उपस्थित करत होते, तेव्हा चवदार तळ्याच्या काठीच अस्पृश्यता विरोधाचे कलम लिहिले जात होते. महात्मा फुले जेव्हा हंटर कमिशन समोर निवेदन देऊन बहुजनांच्या शिक्षणाचा प्रश्न मांडत होते तेव्हा सक्तीचे व मोफत शिक्षणाचे कलम 45 लिहिले जात होते. आपल्या संस्थानात जेव्हा शाहू महाराज बहुजनांना आरक्षणाची तरतूद करत होते किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा दलित समाजाच्या न्याय हक्कांसाठी भांडत होते तेव्हा सामाजिक न्यायाची कलमेच लिहिली जात होती. तसेच शहीद भगतसिंग जेव्हा रौलट ॲक्टच्या विरोधात आवाज उठवत होते तेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दाच पुढे आणत होते. काँग्रेसच्या 1931च्या कराची अधिवेशनात जेव्हा मूलभूत अधिकारांचा ठराव मांडला जात होता तेव्हा भविष्यातील भारतीय संविधानातील मूलभूत अधिकाराचे प्रकरण आकार घेत होते. काँग्रेसच्याच 1936च्या अधिवेशनात शेतीविषयक कार्यक्रम मांडला जात होता तो भविष्यातील स्वतंत्र भारत घडवताना धरावयाच्या आर्थिक समतेच्या आग्रहासाठीच असे आपण म्हणू शकतो. काँग्रेस आणि महात्मा गांधी जेव्हा धार्मिक सलोखा व ऐक्याची भाषा वारंवार करत होते तेव्हा ते धर्मनिरपेक्षतेचाच आग्रह धरत होते. 1920 सालापासून म्हणजेच महात्मा गांधीजींनी स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व करायला सुरुवात केली तेव्हापासून भारतीय स्वातंत्र्य चळवळीत बहुसंख्य भारतीयांनी सहभाग नोंदवलेला दिसतो. ती चळवळ आपल्या प्रत्येक आंदोलनातून एका बाजूला स्वतंत्र भारताचे चित्र रेखाटत होती आणि दुसऱ्या बाजूला त्या चित्रात तुम्ही कुठे असाल हे भारतातील शेतकऱ्यांना, कामगारांना, आदिवासींना, दलितांना आणि महिलांना समजावून सांगत होते. यामुळेच 1920 पासून पुढे स्वातंत्र्य चळवळीत भारतीय लोक वाढत्या संख्येने सहभाग घेत राहिले. या सर्व बाबी म्हणजे स्वतंत्र भारताच्या संविधानाची पायाभरणीच होते. स्वातंत्र्यपूर्व काळातील अशा अनेक राजकीय सामाजिक चळवळी आपल्याला दिसतील ज्या भविष्यातील भारताबद्दल काही आग्रह धरत होत्या, ज्याचा परिणाम संविधान बनत असताना झालेला आपल्याला दिसेल. या पुस्तकाच्या मर्यादेत त्या सर्वांची दखल घेणे अशक्य आहे.